Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
ह्याला फुटवे भरपूर आले आहेत. उन्हात भर उन्हाळ्यात 12-1 वाजता बी ह्याची काळोखी हटत नाही, एकदम फ्रेश दिसत आहे.
Rama Agrotech ही कंपनी ह्याचं मार्केटिंग जर कोण करत असेल तर स्वतः शेतकरी करत आहे. तर शेतकरी मार्केटिंग एखाद्या गोष्टीची त्याच वेळेस करतो ज्यावेळेस त्याला कमी पैशामध्ये चांगला रिझल्ट येतो. नमस्ते शेतकरी मित्रांनो, Rama Agrotech परिवारामध्ये तुमचं स्वागत आहे.
काळोखी लई बारीक आहे तिने
मी सचिन माने, प्रतिनिधी Rama Agrotech. आज आपण आलेलो आहे खतगुण पुसेगाव, सातारा जिल्ह्यामध्ये.
आणि आपला ऊस आता हाताच्या बाहेर गेलाय ना का नाही आहे कंट्रोल?
शेतकरी मित्रांनो, या प्लॉटला Rama Agrotechचा
कांडी
हे सगळ्या पिकाचं चालतं.
रिझल्ट अगदी अफलातून आलेला आहे.
पूर्ण जैविक आहे.
फवारावीचा
शेतकऱ्यांनी काय वापरलं, काय नियोजन केलेलं आहे, चला जाणून घेऊया.
दोन.
हे काय?
नमस्ते सर, तुमचा परिचय द्या.
नमस्कार, मी शंकर अनिल लावण, राहणार खातगुण, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
बर, मला सांगा, Rama Agrotechची ओळख तुम्हाला कशी झाली?
यूट्यूबमध्ये सर्च केलेले. हां हां
यूट्यूबमध्ये बघितलं होतं तुम्ही, यूट्यूबमध्ये व्हिडिओ बघून तुम्ही वापरायला चालू केले.
सर्च केले. हां हां
आत्तापर्यंत तुम्ही Rama Agrotechचे प्रोडक्ट किती वेळा वापरलेत?
दोनदा आळवणी केलेली आहे आणि फवारणी झालेली आहे.
हां सर, मला सांगा, हा तुमचं ऊसाचे जे क्षेत्र आहे ते किती एकरचं आहे आणि कोणती व्हरायटी आहे?
हे क्षेत्र 2 एकर आहे आणि व्हरायटी 86032 आहे आणि खोडवा आहे.
बर बर
शेतकरी मित्रांनो, हा 2 एकराचा 86032चा प्लॉट आहे आणि खोडवा आहे आणि ह्याला आपण ट्रीटमेंट 2 आळवणी आणि 2 फवारणी केलेली आहे. नॅनोशक्ती, मॅक्रोन्यूट्रिएंट आणि रूट मॅजिक, स्टीम ग्रो आणि रामा गोल्ड असे वापरलेलं आहे.
बर बर मला सांगा, तुम्हाला नॉर्मली 1 एकर क्षेत्र तुमचं Rama Agrotechचे उत्पादन वापरताना तुम्हाला किती खर्च आला?
एकरी 2,500 आला ना. हां
2,500पर्यंत आलं. 2,500मध्ये तुम्हाला 5 लिटरचा कॅन भेटलेला आहे, मायक्रोन्युट्रियनच्या अर्धा लिटरची बाटली भेटलेली आहे, रामा गोल्ड स्टीम ग्रोच्या अर्धा लिटरची बाटली आणि रूट मॅजिक भेटलेलं आहे.
हां वाढले रूट मॅजिक. हां हां
तर आता तुम्ही हे Rama Agrotechचे प्रोडक्ट तुम्ही 2 वेळा वापरले. आता तुम्ही 2 वेळा वापरल्यानंतर तुम्हाला तुमच्या पिकामध्ये काय काय बदल झाला ते मला सांगा.
ह्याला फुटवे भरपूर आले आहेत, काळुकी आलेली आहे.
फुटवे आलेले, काजू आलेले आणि तुमची जी माती आहे ती किती भुसभुशीत झालेली,
हा, माती ही भुसभुशीत झालेली आहे
पूर्ण तुमची माती ही भुसभुशीत झालेली दिसते.
पूर्ण हां हां
ठीक आहे. मला एक गोष्ट सांगा सर, तुमचा हा रोड टच प्लॉट आहे बरोबर?
हां
2 एकराचा प्लॉट आहे. तुमचा हा प्लॉट बघून आत्तापर्यंत किती शेतकऱ्यांनी तुम्हाला विचारलं की बाबा तुम्ही कोणती खतं वापरली आहात?
10 एकर शेतकऱ्यांनी विचारलेले आहे.
10 एक शेतकऱ्यांनी विचारले.
त्यांची प्रतिक्रिया काय येते सर किंवा हे प्लॉट बघितल्यानंतर?
हां, ह्या हे जे प्रतिका उन्हात भर उन्हाळ्यात 12-1 वाजता बी ह्याची काळोखी हटत नाही, एकदम फ्रेश दिसतंय असे.
बर बर. आणि एकदम तुमचा खोडव्याचा जो प्लॉट आहे एकदम असा लागणीसारखा दिसायला चालू झालेला आहे.
आणि काळोखी हां लागणीसारखा दिसत आहे. हां हां
आणि अजून मला सांगा, आता तुम्ही आतापर्यंत ज्या शेतकऱ्यांनी तुम्हाला विचारलं की कोणती खतं वापरतायत, त्यातल्या किती शेतकऱ्यांनी आपलं हे जे तुम्ही जे वापरलेलं Rama Agrotech आहे ते वापरायला चालू केलेलं आहे?
हां. 6 एक जणांनी केलं, चालू केलं, चालू केलेलं आहे.
6 एक जणांनी तुमचं बघून, तुमचा रिझल्ट बघून चालू केलेला आहे, बरोबर?
हां
तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांगायचा एक उद्देश असा की Rama Agrotech ही कंपनी ह्याचं मार्केटिंग जर कोण करत असेल तर स्वतः शेतकरी करत आहे. तर शेतकरी मार्केटिंग एखाद्या गोष्टीची त्याच वेळेस करतो ज्यावेळेस त्याला कमी पैशामध्ये चांगला रिझल्ट येतो. आता हा 70 दिवसाचा प्लॉट आहे शेतकरी मित्रांनो, आणि याची उंची तुम्ही बघू शकता, फुटव्यांचं प्रमाण किती वाढलेलं आहे बघू शकता, पिकाची काळोखी तुम्ही बघू शकता. शेतकरी आपल्यासोबत आहेत. सर, तुम्ही स्वतः सांगा, तुम्ही समाधानी आहात का?
हो आहे, कमी खर्चात आहे आणि 20-25 दिवसांनी एकदा सोडायचं आहे.
बर
आणि असा रासायनिक खताला भरपूर हे जात होतं भांडवल ते, आणि त्याचा रिझल्ट किती 8 दिवस लागायचा.
बर.
हे 20-20 25-25 दिवसांनी एकदा सोडायचं आहे, म्हणजे महिन्यातनं एकदा सोडलं तरी एक न म्हणजे 2,500 खर्चच आहे एकराला.
हो.
त्यामुळे हे कमी खर्चात होता.
केंडामुळं काय काय बदल, केंडामुळं काय काय बदल झाला, कशा कशात बदल झाला?
हां, ज्ञानशक्तीमुळे काळोखी फुटवे वाढले आहेत आणि रूट मॅजिकनं मुळ्यांची संख्या वाढलेली आहे आणि रामा गोल्ड आणि हे नाही पाण्याची रुंदी आणि ही वाढलेली आहे, हाईट वाढलेली आहे.
तुम्ही सर ह्या प्लॉटला हे आपलं Rama Agrotech सोडून दुसरं काय वापरलेलं आहे?
नाही वापरला काय, नाही नाही, पुंद्र जैविक
दुसरं काहीच वापरलेलं नाही. तुम्ही गेल्या वर्षी ज्यावेळेस लागणीचा ऊस केला त्यावेळेस कोणते खत वापरत होता? रासायनिक की पूर्ण रासायनिकवरती प्लॉट आणलेला आहे.
रासायनिक टोटल होते, रासायनिक होते. हां,
तुम्हाला एकरी आपलं पूर्ण क्षेत्रामध्ये किती ॲव्हरेज पडलं गेल्या वर्षी?
गेल्या वर्षी 65 एकरी.
65 टन पडलं.
एकरी.
बरं. दुसरं काय पाण्याचं वगैरे काय प्रॉब्लेम होता गेल्या वर्षी?
गेल्या वर्षी 3 महिने पाणी नव्हते ऊसाला.
3 महिने पाणी नव्हते.
हां.
बरं सर, शेतकरी मित्रांनो, आपण जसं की सांगितलं व्हिडिओमध्ये की सरांचा हा रोड टच प्लॉट आहे आणि हा प्लॉट पाहून बऱ्याच शेतकऱ्यांनी सरांना विचारलं की तुम्ही कोणती खतं वापरली, आणि आपल्या Rama Agrotechचा हा रिझल्ट पाहून बरेच शेतकऱ्यांनी या खतगुणमध्ये वापरायला चालू केलेला आहे. आपल्यासोबत ते ज्या शेतकऱ्यांनी वापरलेलं आहे ते स्वतः शेतकरी आहेत, आपण त्यांची ओळख करून घेऊया. सर नमस्ते, तुमचं नाव सांगा.
उमेश गोविंद.
सर नमस्ते, तुमचं नाव?
दत्तात्रय निकम.
बरं सर, मला सांगा आता तुम्ही हा जो प्लॉट बघताय तुम्ही, तर हा प्लॉट बघितल्यानंतर तुम्ही हे प्रोडक्ट वापरायला चालू केलं, तर ह्याच्यामध्ये काय बदल दिसला या प्लॉटमध्ये तुम्हाला?
काय प्लॉटला काळोखी आहे चांगली.
काळोखी आहे,
हा, पाणी कमी असलं तरी म्हणजे प्लॉटला कुठं असा म्हणजे पिवळापणा वगैरे असं काही नाही.
पिवळापणा वगैरे नाही. बर, हे ह्यांचा प्लॉट बघितल्यानंतर तुम्हाला आता वाटतंय का हा खोडवा आहे की लागेन आहे, कसं वाटतंय?
ही लागणीगतच वाटतो प्लॉट.
लागणीगतच वाटतंय तुम्हाला.
हा लाग.
बर, आता तुम्ही ह्यांचं ऊसाचं बघून तुम्ही स्वतः कशासाठी वापरायला चालू करताय?
आपण ऊसाला बी आता ट्राय केला आहे आणि आता कांद्याला आपण वापरलेलं आहे.
बर, कांद्याला पण वापर.
तर रासायनिक खतं ज्यावेळेला आपण वापरत होतो त्यावेळेला उन्हाचं असं दुपारचं तर आपण गेलो तर ते अशी पाच सुकल्यागत वाटायची.
हां, सुकल्यागत वाटत होतं.
पण आपलं जे प्रोजेक्ट आपण हे आपलं रामा ॲग्रोचं आपण वापरलं किट, ते किट वापरल्यानंतर की उन्हाचं सुद्धा ते कांद्याला असं तेज असं चकाकी असल्यागत दिसतंय.
रामा ॲग्रोटेकचा आहे. बर, हां, चकाकी आलेली दिसते आहे. बर बर बर, म्हणजे तुम्ही समाधानी आहात.
समाधानी आहोत.
बर बर बर. तर मित्रांनो, आपण ह्या 2 एकराच्या प्लॉटला हे जे शेड्यूल वापरलं आहे रामा ॲग्रोटेकचं, त्याच्यामध्ये आपण काय केलेलं आहे, 5 लिटरचा हा नॅनोशक्तीचा कॅन आहे, त्याच्यासोबत रामा गोल्ड आणि स्टीम ग्रोची अर्धा लिटरची बाटली आहे, प्लस याच्यामध्ये रूट मॅजिक म्हणून आपल्या मुळे डेव्हलपमेंटसाठी होणारे एक पुडे आहे. आणि हे बायोसमृद्धी जे आहे हे आपल्याला पहिले 2 महिने झाल्यानंतर वापरायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे जे शेड्यूल आहे, जर पूर्ण ह्या रामा ॲग्रोटेकचा शेड्यूलचा जर तुम्ही वापर केला तर तुम्हाला दुसऱ्या कोणत्याही रासायनिक खताची गरज पडणार नाही. आणि जो रिझल्ट जो बघताय प्रोडक्टचा, तुम्हाला अशा प्रकारे रिझल्ट येणार आहे. तर माझा सर्व सातारच्या शेतकरी मित्रांना विनंती आहे की तुम्ही रामा ॲग्रोटेकचं उत्पादन वापरा, तुमचं स्वतःचं जमिनीची पोत पण सुधारा, प्लस तुमचं उत्पन्न पण वाढवा. शेतकरी मित्रांनो, हा जो व्हिडिओ आपण आज बघितला 2 एकर खोडव्याचा पिकाचा, तर ह्या पिकाचा आपण हा पहिला भाग आहे. आणि जसं जसं आपण शेड्यूलनुसार हे प्रोडक्ट वापरू तसं जसं होणारे डेव्हलपमेंट आपण तुमच्यापर्यंत पुढील भागामध्ये पोहोचवत राहू. धन्यवाद. रामकृष्ण हरी.